बघा, अचूक उत्तरासाठी तीन गुण मिळतात, तर चुकीच्या उत्तरासाठी मिळवलेल्या गुणातून एक गुण कमी होतो. जर तुषारला पन्नास प्रश्नांच्या पेपरमध्ये अठ्याहत्तर गुण मिळाले तर त्याची किती उत्तरे अचूक होती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? परीक्षा आहे पन्नास प्रश्नांची. अचूक जर उत्तर प्रश्नाचं दिलं तर मिळणारे गुण तीन. उदाहरणार्थ एक सपोज दिस, या तुषारनं अख्खेच्या अख्खे प्रश्न उदाहरणार्थ बरं का, आपल्याला उत्तराप्रत जायचं म्हणून थोड्या वेळ, उदाहरणार्थ या तुषारनं सगळेच्या सगळे हे प्रश्न बरोबर सोडले तर त्याला मिळणारे गुण असते लेकरांनो दीडशे, बरोबर आहे. मात्र इथं गणित म्हणते की तुषारला अठ्याहत्तर गुण मिळाले, मग याच्यामधून त्या तुषारला मिळालेले गुण अठ्याहत्तर हे तुषारचे गुण आहेत. वजा करा, इथं दहातून आठ गेले दोन, देऊन टाका, पंधरातून आठ गेले सात, इथं देऊन टाका शून्य, म्हणजे त्याचे बहात्तर गुण कपात झाले. त्याचे बहात्तर गुण कापले गेले, कपात झाले म्हणजे कापले गेले. आता इथं आणखी एक प्रश्न, या बहात्तरला किती न भागायचं म्हणजे त्याचे किती प्रश्न चुकले याचा मेळ लागेल. चुकीच्या प्रश्नासाठीचा नियम का आहे की प्राप्त केलेल्या गुणातून एक गुण कमी होतो. म्हणजे जो प्रश्न चुकला, उदाहरणार्थ हा प्रश्न आहे, प्रत्येक प्रश्नाला तीन गुण आहेत आणि सोडवता सोडवता हा जर प्रश्न चुकला तर हे तीन गुण या प्रश्नाच्या अंगभूत असलेले हे तीन गुण तर लेकरांनो नाहीतच नाहीत, मात्र दंड असा की प्राप्त केलेल्या गुणातून एक गुण कपात, एक गुण कमी, असे एकंदरीत तीन आणि एक चार गुण चुकीच्या उत्तरासाठी कापले जातात, म्हणून इथं भागीला घ्यायचे चार. आता हा भाग गेला अठरा, म्हणजे त्याचे अठरा प्रश्न चुकीचे होतात, चुकीचे ठरतात. प्रश्न विचारला की त्याची किती उत्तर अचूक. परीक्षा आहे पन्नास प्रश्नांची, पैकी त्याचे अठरा प्रश्न चुकले, हे चुकलेले बरं का. आता ही वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर बत्तीस प्रश्न. लक्ष द्या, आठ दोन दहा शून्य आठ चार एक दोन तीन पाच. त्याची किती उत्तरे अचूक होती? बत्तीस उत्तर, म्हणजे त्याचे बत्तीस प्रश्न ॲक्युरेट होते. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अचूक उत्तरे, चुकीचे उत्तरे, अचूक नेम, चुकीचे नेम ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.